ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. तर कविता राजपूत म्हणून आहेत गगनबावड्यातून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर अनुभवांचे अजून 7-8 व्हिडिओ आता परत आणि 6-7 व्हिडिओ तयार झालेले आहेत, म्हणजे फोन आलेले आहेत. पण मला आधीचे 2-3 होते, आता हे 4-5 सुचवलेले होते, 6-7 व्हिडिओ परत तयार झालेले आहेत. मला दीप्तीचा एक अनुभव शेअर करायचा आहे, जो तिनं आई होत्या त्यावेळेला आईंच्या हयात असतानाचा जो एक अनुभव तिनं शेअर केलेला आहे तो एक अनुभव शेअर करायचा आहे. तर हे 2 अनुभव शेअर झाल्यानंतर तो अनुभव येईल आणि मग जे नवीन आत्ता भगिनींनी अनुभव शेअर केलेले आहेत तर ते नंतर येतील. तर त्या सांगत होत्या, कविताताई सांगत होत्या की मी आणि माझे मिस्टर कपड्यांचा व्यवसाय करत होतो, म्हणजे जिथं बाजार असेल तिथं जाऊन कपडे विकायची असा आमचा व्यवसाय होता म्हणतात त्या. आणि माझ्या लग्नाच्या आधीपासून माझे मिस्टर हा व्यवसाय करत होते. जवळजवळ म्हणजे त्यांचे वडील त्यांनी 12वी 13वीत असताना वारले म्हणतात. तर त्यावेळेपासून त्यांनी अर्धं शिक्षण सोडलं आणि हा व्यवसाय सुरुवात केली घर चालवण्यासाठी. बहिणींची लग्न वगैरे झाली, मग त्यांनी हाच व्यवसाय सुरू ठेवला. आणि त्याच्यानंतर मग त्या म्हणतात असं झालं की लग्न झालं आणि मग आईला वगैरे म्हणजे आम्हाला बाळ झाल्यानंतर आईला वगैरे घरी बसवून मुलांचं सांभाळ करायच्या सासूबाई माझ्या, आणि मी स्वयंपाक वगैरे करायची आणि धुणं वगैरे सकाळचं धुवायचे, उरलेली सगळी कामं सासूबाई करायची असं त्या म्हणतात. आणि मग मी मिस्टरांबरोबर स्वयंपाक वगैरे करून डबा घेऊन जायचो. आम्ही जिथं बाजार असेल तिथं आम्ही ते दुकान लावायचो दिवसभर. मग काही काही वेळेला आम्हाला खूप लांबपर्यंत जायला लागायचं. आणि एकदा नणंदबाई आजारी पडल्या म्हणून माझ्या सासूबाई तिकडं गेल्या आणि सासूबाई तिकडं गेल्यानंतर इकडं माझा मुलगा पण आजारी पडला, छोटा मुलगा माझा आजारी पडला म्हटल्या त्या. आणि त्यामुळं मग आम्ही त्याला घेऊनच एकदा बाजारात गेलो आणि ते थंडीचे दिवस होते म्हणतात त्या. तर त्याला घेऊन बाजारात गेलो, मोठा मुलगा तेवढा शाळेला पाठवला. आणि ज्या वेळेला म्हणजे आमच्या शेजारी एक होता, त्यांनी म्हणजे सासूबाई नव्हत्या त्यावेळेला त्यांनी त्यांच्या मुलासोबत त्याला घेऊन यायच्या आणि मी डबा त्याच्याकडं द्यायची, 2 डबे द्यायची, तर तो त्यांच्यातच बसून दिवसभर खायचा वगैरे, तिथंच थांबायचा म्हटला. म्हणजे सासूबाई येऊपर्यंत आम्ही सांगितलेलं होतं तसं. तर मोठ्या मुलाची काही काळजी नव्हती, पण ह्या छोट्या मुलाला बरं वाटेना म्हणून मी घेऊन गेलेले. आणि त्या दिवशी त्याला खूप जास्त ताप आलेला होता म्हणतात, भर रडत होता म्हणतात. आणि तर आम्ही म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी ताप आलेला होता, तर दवाखान्यात नेऊन आणलेलं होतं म्हणतात आम्ही त्याला. ताप उतरला पण पहाटेपासून परत चढलेला होता. आणि मग आम्ही तसंच त्याला घेऊन गेलो, औषधं वगैरे घातली आणि घेऊन गेलो. असं ठरवलं की दुकान लावायचं आणि तिथून दवाखान्यात त्याला घेऊन जायचं. आणि मग तो तोपर्यंत रडत होता. 9, 9:15 वाजेपर्यंत तर तो रडत होता. डॉक्टर पण लवकर येत नव्हते, ते म्हटले की 9:30, 10 वाजता यायचे. तर मी मुलाला घेऊन तिथं बसलेले होते म्हटल्या बाजारामध्ये. आणि ह्यानी रिक्षा आणायसाठी गेले, तोपर्यंत एक लेडीज कस्टमर आलेलं होतं म्हटलं. आणि तर त्या म्हटल्या, ताई अहो फार बाळ रडायला लागलं आहे तुमचं. तर होय हो, आणि त्याला बरं नाही आहे, ताप आला आहे, त्यामुळे तो रडायला लागला आहे म्हटल्या. तर नेऊन आणा लवकर दवाखान्यातून असं म्हटल्या. आणि म्हटल्या, काय बा तुला काय खायला देऊ दे का, तुला काय आणू दे का खायला, असं त्या बोलायला लागल्या. तरी पण तो काय रडायचा थांबत नव्हता. तर त्या म्हटल्या, उदी लावू का ह्याला? तर म्हटला मी पण असं म्हणजे विचारात पडले की कसली उदी वगैरे. तर हां असू दे की लावा असं मी बोलले म्हटलं तरी. तर त्यांनी एक अंगाऱ्याची पुडी काढली आणि अंगारा लावला म्हटल्या, आणि लवकर बरं वाटू दे रे तुला म्हणून त्यांनी 10 रुपये हातात ठेवले म्हटल्या त्याच्या, खायला घे हां बरं वाटल्यावर, असं त्या बोलल्या. तर मी म्हटलं नको ताई, तरी पण त्यांनी हे केलं. तर त्यांना बेडशीट घेतला त्यांनी 5-6 आणि पैसे किती झाले म्हणून विचारायसाठी हे केल्या. मग त्यांनी थांबल्या. तर मी म्हटलं थांबा ह्यांना येऊ दे, का तर एवढ्या बेडशीट घेतल्यात म्हटल्यावर थोडं कमी करण्यासाठी वगैरे त्यांना आधी विचारायला पाहिजे, म्हणून मी त्यांना येऊ दे म्हटलं. आणि मग माझे मिस्टर आले तोपर्यंत. आणि मग त्यांनी त्यांना सांगितलं ह्यांना ॲडजस्ट करून द्या थोडं आणि कमी करून द्या असं त्यांना सांगितलं. आणि मी त्या ताईंना पण म्हटलं, ताई येते मी त्याला दवाखान्यात दाखवून, यानंतर भेटूया असं म्हटलं. आणि मी रिक्षात बसले म्हटलं. आणि रिक्षातच एकदम त्याच्या अंगाला वगैरे हात लावला तर थोडा ताप कमी जाणवायला लागला होता म्हटलं. आणि तो त्याला पण मी विचारलं, म्हटलं बरं वाटतंय का रे तुला अथर्व आता? तर होय होय मला बरं वाटायला लागलं आई असं म्हटला तो म्हणला. आणि दवाखान्यात गेल्यानंतर इकडं तिकडं फिरायला लागला, खेळायला लागला नंबर येईपर्यंत म्हटला. आत गेल्यानंतर मग मी म्हटलं की ताप कमी जास्त व्हायला लागला, म्हणजे रात्री कमी झालेला परत पहाटे आला, आता थोडं कमी झालं आहे असं मी म्हटलं म्हणला. आणि त्याच्यानंतर मग औषधं वगैरे ते डॉक्टरांनी परत दिली, रक्तलघवी वगैरे चेक करायला सांगितलं त्याची. आणि सगळं परत मग चेक वगैरे केलं आणि ते काय नॉर्मल होतं म्हटल्या.
परत त्याला काही ताप आला नाही. पण मला काय एवढं काय ते लक्षात आलं नाही म्हटल्या. दुसऱ्या वेळेला 1-2 महिने गेले. 2 महिने गेल्यानंतर म्हटल्या परत त्याच ताई परत आल्या बाजारमध्ये आणि मग मला त्यावेळेला वेळ पण होता आणि त्या असंच सकाळचंच आलेल्या होत्या. काय बरं आहे का आता मुलाला वगैरे? हां, बरं वाटायला लागलं, त्याच दिवशी लगेच बरं वाटायला लागलं म्हटल्या. अहो, रिक्षात बसल्यावरच त्याला थोडं बारं छान वाटायला लागलं होतं, दवाखान्यात खेळायला लागला म्हटल्या. असं असतं बघा मुलांचं. तर त्या म्हटल्या आईंची कृपा हो माझ्या अंगारा लावलेला माझ्या आईंचा, असं त्या बोलल्या. तर मग ते तसं त्यांनी बोलल्यानंतर मग मला अचानक हे झालं आणि मग मी म्हटलं कोणत्या आईंचं करताय तुम्ही? तर त्या म्हटल्या की कलावती आईंचं करते मी. त्यांनी असं लॉकेट दाखवलं, हे आईंचं आहे म्हटल्या, कलावती आईंचं करते मी, तुम्ही पण करा म्हटल्या. आणि तुमचे कुठले गुरु वगैरे केला आहे का तुम्ही? तर नाही नाही, गुरु वगैरे आम्ही कधी नाही केलेलं. तर करा मग आईंना गुरु करा, तुमच्या धंद्यात फार बरकत येईल, रस्त्यावर जे धंदा करताय तुम्ही ते तुमचं दुकान होईल एकदम चांगलं, असं बोलल्या त्या. आणि त्या मग पुढं जाणार होत्या तोपर्यंत मी आणि परत बोलवून घेतलं म्हटल्या. आणि म्हटलं की काय काय करताय तुम्ही ताई, म्हणजे काय करायचं असतंय त्यांचं, तुम्ही काय करताय वगैरे असं मी त्यांना विचारलं. तर त्या म्हटल्या थांबा मी जाऊन येते मार्केटमधून, नंतर बोलते तुमच्याशी असं म्हटल्या आणि त्या गेल्या. मी पण विसरून गेले म्हटल्या परत. आणि परत थोड्या वेळानं गिराईक होती आणि त्यातच त्या आल्या म्हटल्या. गिराईक एकदम जास्त होती आणि त्यातच त्या आल्या आणि म्हटल्या आता तुम्हाला वेळ नाही असं वाटतोय. तर त्या म्हणल्या नाही नाही ताई असू दे की 1-2च मिनटं असं म्हटल्या. तर त्या म्हटल्या असू दे असू दे, तुमचं गिराईक चालू दे, हे पुस्तक घ्या वाचा, नंतर मी ज्यावेळेला परत भेटेन ना त्यावेळेला तर त्यावेळेला बोलू. तर मी म्हटलं नको नको, नंबर पण द्या तुमचा. तर त्यांनी म्हटल्या की ह्याचं भजनाचं पुस्तक दिलेलं होतं मला म्हटल्या. बोलल्या तुम्ही करा अगर व्यवस्थित न करा, पण ते पुस्तक जर तुम्ही केलं नाही तर मला जसंच्या तसं व्यवस्थित परत करा. तुम्ही जर त्याचा अपमान केला तर मला त्याचं पाप लागेल का? तर एखाद्या अनोळखी माणसाला कायमस्वरूपी पुस्तक देणं चुकीचं आहे खरं तर म्हटला, पण मी तुम्हाला द्यायला लागले. तर जर तुम्ही करणार नसला किंवा तुम्हाला करायला इंटरेस्ट नसेल तर तुम्ही ते मी 1-2 महिन्यांना परत तुमच्या दुकानात जर आले का नाही तर त्यावेळेला मला ते पुस्तक परत द्या, असं त्या बोलल्या म्हटल्या. तर मी म्हटलं बरं बरं मग आणि व्यवस्थित ठेवा हां, म्हणजे प्लीज तुम्ही व्यवस्थित ठेवा असं त्यांनी बोलल्या. तर मी म्हटलं नाही हो ताई, देवाचं आहे, मी व्यवस्थितच ठेवेन. आणि मग मी म्हटलं आमच्या जी डब्याची पिशवी असत्या त्या पिशवीमध्ये ते पुस्तक ठेवलं म्हटल्या आणि त्यांचा नंबर घेतला.
त्या ताईंचा. आणि मग नंबर घेतला आणि ह्या गोष्टीला म्हणतात आता 4 वर्ष झाले. आणि मग मी बाजार वगैरे केला. नंतर ते थोडा जेवताना वगैरे थोडं ते पुस्तक काढून बघितलं की काय आहे वगैरे. आईंच्या पुस्तकातल्या पहिले जे प्रार्थनेचे सामर्थ्य वगैरे जे आहे ते सगळं मी वाचलं, मला चांगलं वाटलं म्हणला. आणि त्याच्यानंतर मग मी विसरून गेले. संध्याकाळी ज्या वेळेला घरी आले त्यावेळेला डब्याच्या पिशवीतलं ते पुस्तक काढलं आणि देव्हाऱ्यात ठेवलं म्हणलं मी आणि पाया पडले. आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी असं सासूबाई परत आल्या. सासूबाई परत आल्या त्यावेळेला त्यांनी मसाले आणलेले होत्या म्हटलं ननंदबाईकडून माझ्या. त्यांचा मसाल्यांचा व्यवसाय आहे म्हणतात, तर त्यांनी त्यांच्याकडनं मसाले आणले होते. तर मी म्हटलं अहो मागच्या वेळी त्यांनी दिलेले इतके मसाले, तुम्ही कशाला इतके मसाले घेऊन आला? तर त्या म्हटल्या असू दे, मसाले दिले तर नाही म्हणायचं नाही, मसाले म्हणजे घरातली लक्ष्मी असल्यासारखं असते, घरात मसाले असावे. आणि मी म्हटलं आता एवढे जास्त काय करायचे, म्हणून मी एका बरणीत भरून ठेवले म्हटलं. आणि बरणीत ज्या मी भरून ठेवले तर माझ्या लक्षात आलं नाही म्हटल्या की कधी मला माहिती नाही म्हणतात, पण मी थोडे थोडे पैसे त्याच्यात ठेवलेले होते त्या डब्यात खाली, त्या मसाल्यांच्या पॅकेटच्या खाली सगळ्या थोडे थोडे डबे होते म्हटल्या, सॉरी पैसे होते आणि त्या डब्यात. आणि मला लक्षात नव्हतं किंवा मी विसरूनच गेले होते की मी ह्याच्यात पैसे ठेवलेले आहेत म्हणून. जवळजवळ ते 2000 रुपये असतील म्हणतात. आणि ज्या दिवशी मी ते मसाल्याचं हे करायला गेले त्यावेळेला बघितलं, म्हटलं हे आधीचे तरी जुने वरती काढून ठेवूया. आणि त्यावेळेला मला ते 2000 रुपये दिसले. मग मी म्हटलं असू दे म्हणून मी परत त्यातच ठेवले आणि वरती हे केलं म्हटलं, परत ते मसाले वगैरे व्यवस्थित भरून ठेवून दिलं. आणि म्हणतात 4 दिवस झाले, 4-5 दिवस ह्या गोष्टीला उलटून गेले. आणि मग रोजच्याप्रमाणे आम्ही दुकानात जात होतो, येत होतो, सगळं हे होत होतं. आणि एक दिवस आमच्या शेजारच्या ज्यांच्याकडे मी माझ्या मोठ्या मुलाला थांबवत होते त्या आल्या आणि मी आज स्वयंपाक करत होते म्हटल्या, मला माहितीच नाही म्हटल्या. त्या आल्या आणि माझ्या सासूबाईंना म्हटल्या की अहो दादांकडे एक 2000 रुपये आहेत का हो, आणि खूप जास्त गरज आहे मला, मी तुम्हाला 2-3 दिवसात देईन. तर माझ्या सासूबाई म्हटल्या माझ्याकडे तर नाही, बघते मी विचारून. तर त्यांनी मिस्टरांना विचारलं 2000 रुपये आहेत का, तर त्यांनी म्हटले नाही आहेत, माझ्याकडे एवढे नाहीत हो, माझ्याकडे 300-400 रुपये निघतील जास्तीत जास्त म्हटल्या ताई, आणि माझ्याकडे पैसे नाही आहेत. नाही मी म्हटलं काय चाललं आहे ह्यांचं. मग मी विचारलं तर मला म्हटले 2000 रुपये पाहिजेत म्हणून त्या काकू म्हणजे त्या ताई शेजारच्या मागायला लागल्यात. तर मग ठीक आहे म्हणून मग मी म्हटलं माझ्याकडे आहेत थांबा, आणि मी त्या डब्यातले काढून मसाल्याच्या 2000 रुपये त्यांना दिले. ज्या वेळेला त्यांना दिले म्हणतात तर त्यावेळेला गुरुवार होता त्या दिवशी, मसाल्याच्या डब्यातले पैसे काढून दिले त्या दिवशी, गुरुवार होता. आणि त्यांनी म्हटलं बरं झालं हो आणि कृपा केली बघा स्वामींनी. तर मी म्हटलं स्वामींनी तुम्ही स्वामी समर्थांचं का, तर आता बरेच जण करतात म्हणतात, मला माहिती होतं, तर तुम्ही स्वामी समर्थांचं करताय का, तर होय म्हटलं. आणि बरं म्हटलं द्या, असू दे म्हटलं, तुमचं काय होऊ दे काम आणि नंतर द्या शिस्तीत, काय हे करू नका, माझ्या मुलाला एवढे दिवस सांभाळलं की हो तुम्ही, आम्ही पुढं जात होतो, असं मी बोलले म्हटलं आणि आले परत. आणि नंतर म्हणतात एक 5-6 दिवस गेले ह्या गोष्टीमध्ये, 5-6 दिवस गेले. त्यांनी 2 दिवसात आणून देतो म्हटलेले, त्यांना काही जमलं नाही म्हटलं. आणि एक दिवस काय झालं म्हटलं की मी असंच बसलेले आणि मग मी म्हटलं त्या ताईंना तरी फोन करावा, म्हणजे त्या दिवशी बाजारला आम्ही गेलेलो नव्हतो म्हणतात. माझ्या मिस्टरांना एक काम करायचं होतं, ते काम करायचं होतं म्हणून बाजार आम्ही त्या दिवशी गेलो नाही बाजारला. तर मी घरातच होते. मग ते पुस्तक मी घेऊन बसले म्हटलं, आईंचं पुस्तक घेऊन बसलेले आणि ते थोडंसं वाचत होते. खरं भजन म्हणजे मला चांगलं ते भजनं कळत होती, अर्थ पण छान वाटत होता, पण चाली वगैरे येत नव्हत्या. म्हणून मी म्हटलं त्यांना फोन तरी लावावं. मी त्यांना फोन लावला आणि म्हटलं अहो ताई, तुम्ही मला बाजारमध्ये पुस्तक दिलेलं बघा, आम्ही हे लावतोय कपड्यांचं दुकान. तर त्या म्हटलं आलं आलं लक्षात, आणि काय वाचताय का थोडंफार, आता तुम्हाला चाली माहीत नाही त्यामुळं काही हे नाही. तर म्हटलं नाही, मी आजच पहिल्यांदा घेतलं आहे बघा हे पुस्तक आणि मला तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे काय करायचं काहीच माहीत नाही, मी तुम्हाला फोन लावायचं म्हणते, खरं कामातून होईना झालं होतं, असं मी त्यांना बोलले म्हटलं. आणि मग ते त्यांनी म्हटले की हे बघा, मी तुम्हाला काय करेन माहिती आहे का, जर तुम्ही करणार असाल खरंच खरंच तुम्ही करा, मी तर म्हणते की खूप सगळ्यांनी आईंच्या मार्गात यावं. आणि म्हणजे माऊली एवढं देतात ना की मला खूप वाईट वाटलं त्या दिवशी, एवढी छोटी मुलं घेऊन तुम्ही तिथं छोटं मूल घेऊन रस्त्यावर कपडे विकत बसलेला, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि आईंची इच्छा असेल बघा, ते आई कुठून कुठंपर्यंत तुमच्या घरी आल्या आणि ही आईंची इच्छा असेल की तुम्ही आईंच्या मार्गात यावं, म्हणून मी माझ्याकडून तुम्हाला पुस्तक दिलं गेलं. तर त्या म्हटल्या, त्यांना मी म्हणलं की बरोबर आहे हो, काहीतरी असेल, पण ह्याच्यातनं खरंच मला फायदा होईल का? तर त्या म्हटल्या मला माझ्या हातून एकदम आलं आणि मी तुम्हाला बोलले आणि तुम्ही मला काय करायचं विचारलं आणि मी तुम्हाला पुस्तक दिलं, हे आईंनी घडवून आणलेलं आहे म्हटलं. त्यामुळं आई चांगलं करणार, वाईट होणार नाही हे नक्की आहे. कितपत चांगलं होईल हे मी सांगू शकत नाही म्हटल्या, ते तुमच्या कर्मावर आणि आईंच्या कृपेवर अवलंबून आहे म्हटल्या.
पण जर तुम्ही केलं ना, तुम्ही रेग्युलर तुम्ही केलं ना, तर एक 2-3 वर्षात तुम्हाला खूप चांगला फरक पडेल. आणि मी म्हटलं 2-3 वर्ष, मला असं वाटलेलं म्हटलं काहीतरी उपाय वगैरे केलं, थोडे दिवस केलं तर काहीतरी हे रिझल्ट असतोय, असं काहीतरी असेल असं मला वाटलं म्हटलं. तर त्या म्हटल्या, अहो हे आयुष्यभर करायचं व्रत आहे हे म्हटल्या, आणि तुम्ही असं समजू नका कधी काही काही वेळेला आपले प्रारब्ध एवढे चांगले असतात की 2-3 वर्ष नाही, 2-3 महिन्यातसुद्धा तुमचं चांगलं होईल, पण असं मी सांगू शकत नाही म्हटल्या. तर मग मी म्हटलं बरं असू दे, पण काय करायचं नक्की? तर काय नाही, तुम्ही दिवसातला एक तासभर कुठलाही तास 1.5 तास घ्या आणि जे प्रातस्मरण म्हणून लिहिलेलं आहे ती भजनं सकाळी करायची आणि जे सायंस्मरण म्हणून लिहिलेलं आहे ते भजनं संध्याकाळी करायची त्या वारां दिवशी, असं मी सांगितलं. मग चाली वगैरे म्हटलं मी तुम्हाला सांगेन. मग त्या दिवशी त्यांनी मला थोड्याफार चाली सांगितल्या म्हटल्या फोनवरच. तर मी म्हटलं कधीच नाही येणार, कधी पहिल्यांदाच आलेलं एखादं गिराईक आपल्याला सांगतंय आणि असं कुठला तरी मार्ग हे करते, पर फोन नंबर पण त्यांनी दिला आणि हे असं कधी होत नाही शक्यतो म्हटल्या. कोण ओळखीचं असलं आणि असं कोणतरी दिलं तर ती गोष्ट वेगळी, पण पहिल्याच भेटीत कुणीतरी आपल्याला काहीतरी मार्ग सांगते का नंबर देते, फोन करून त्याच्या चाली वगैरे भजनांच्या सांगताय, ही गोष्ट काहीतरी मला वेगळी वाटली. म्हणजे काहीतरी ह्यातनं खरंच देवाचा काहीतरी उद्देश असेल की कोण नंबर देऊन परत फोन करून त्या चाली वगैरे सांगत बसेल ते. म्हणून मी म्हटलं असू दे, काही का असे ना आपण करूया. आणि मग मी म्हटलं सकाळचं जे आम्ही जायचं टायमिंग असायचं त्याच्या आधी मला माहिती नव्हतं म्हटल्या, मी कधी पण सुरू करायची. आधी काय माहिती नव्हतं की आईंच्या मार्गात आईंच्या मंदिरामध्ये 7 वाजता भजन सुरू होतं हे वगैरे काही माहीत नव्हतं. मी कधी 7:30ला कधी 8ला प्रातस्मरण सुरू करायची, कधी 7ला सुरू करायची. म्हणजे जसं माझं आंघोळ वगैरे आवरून पूजा वगैरे होईल त्याच्यानंतर मग मी सुरू करायची आणि ते करत मी स्वयंपाक करायची म्हटल्या, ते भजन म्हणत. आणि काही काही भजनांच्या चाली यायच्या पण नाहीत, लक्षात पण राहायच्या नाहीत. तर मी असंच मग ते पोराला असं म्हणायचं की जे मोठा मुलगा होता त्याला थोडं थोडं वाचायला येत होतं, तो 5वीला होता म्हटल्या, जे आहे हे भजन हे असंच वाच, तर ते तो वाचायचा म्हणला डायरेक्ट धडा वाचल्यासारखा, तोडकं मोडकं. आणि मग मी ते ऐकायची आणि ज्या भजनांच्या चाली येतात त्या ती भजनं माझं मी म्हणायची असं म्हटलं. आणि मग हे असं होत असताना म्हटल्या माझा मुलगा म्हणजे छोटा मुलगा जो होता त्याला एकदा शाळेमध्ये स्पर्धा होत्या.
वक्तृत्व स्पर्धा भाषणाच्या. तर त्या त्या भाषणाच्या स्पर्धांमध्ये त्याला म्हणजे घेतलं म्हटल्या. आणि भाषणाच्या स्पर्धांमध्ये घेतल्यावर मी काय केलं की म्हटलं आणि माऊली चांगलं माझ्या मुलाला चांगलं काहीतरी हे होऊ द्या आणि त्याच्यावर कृपा राहू द्या, तुमच्या अंगारानंच तो बरा झालेला आहे, तर तू त्याला एकदम चांगलं काहीतरी हे करा. आणि म्हणतात की माझा मुलगा दुसऱ्या तिसऱ्यांदा त्यानं भाषणाच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला असेल आणि त्यावेळेला त्याचा पहिला नंबर आला म्हणतात भाषणाच्या ह्याच्यामध्ये. आणि मी बोलले होते आणि एकदम पहिला नंबर आल्यावर मला पण एकदम छान वाटलं म्हणल्या की म्हणजे माझ्या मुलाला आईंनी कृपा केली असं वाटलं मला म्हणल्या. आणि मग मी म्हटलं बाळा आणि ह्यांना नमस्कार कर आणि त्या दिवशी पण तुला अंगारा लावल्यावर बरं वाटलं का नाही त्यांचा अंगारा लावल्यावर, आणि तू रोज ह्यांना जाताना नमस्कार करून जात जा. तर तो मग खरंच रोज म्हटल्या पुस्तक उघडायचा आणि त्या पुस्तकातल्या फोटोला आईंच्या नमस्कार करायचा आणि निघायचा म्हटला. आणि एक दिवशी असं झालं म्हटल्या, असं होत असताना ते ज्या ताईंनी 2000 रुपये घेतलेले होते ते एक दिवशी म्हटल्या गुरुवारचंच आल्या, बरोबर गुरुवारचंच त्या पैसे घेऊन आल्या. आणि त्यांनी आणताना म्हटल्या म्हणजे 2000 रुपये पण दिले आणि एक 100-150 रुपयाचं खायला पण त्यांनी घेऊन आलेल्या होत्या. आणि त्या म्हटल्या असू दे हो पोरांना, आणि मला 2 दिवसात द्यायचं म्हटलं आणि मला झालं नाही. आणि मग खायचं दिल्यावर का नाही माझ्या मुलाला काय करावं म्हटल्या छोट्या, आणि त्यानं एवढं छोटा असून मला लक्षात आलं नाही, तरी त्यानं त्यातले ते जे गोड होतं मिठाई ते ती सगळी उचलली पहिल्यांदा आणि त्या आईंच्या पुस्तकावर नेऊन ठेवली, म्हणजे उघडलं पान आणि त्यांच्या पायावर नेऊन ठेवली ती. आणि मी म्हटलं अरे तसं कशाला ठेवलेस, मुंग्या लागतील की. तर म्हटला की मग मी ही मिठाई खाल्ली तर मला आणि जरा जास्त चांगली भाषणं करता येतील असं म्हटला. मला एवढं आश्चर्य वाटलं म्हणला. आणि तर मी म्हटलं होय का, बरं मग ती खा तू, त्यांच्या पायावर ठेवून तूच खा हां मिठाई. आणि खरंच म्हटल्या ती त्यांना मिठाई ती थोड्या वेळानं तसंच ठेवला आणि थोड्या वेळानं उचलून ती मिठाई खाल्ली. आणि नंतर जिल्हास्तरीय भाषणाच्या स्पर्धा होत्या म्हणल्या आणि जिल्हास्तरीय भाषणाच्या स्पर्धांमध्ये त्यांना भाग घेतला. आता म्हटलं इथल्या इथं शाळांमध्ये त्यांना असलेलं वेगळं, पण जिल्हास्तरीयवर जायचं म्हटल्यावर व्यवस्थित पुस्तकं वगैरे वाचन केलं पाहिजे. आणि म्हणजे छोटा होता तो म्हणल्या, दुसरीला होता, पण आईंच्या कृपेनं त्याचा जिल्हास्तरीयमध्ये सुद्धा म्हटला. आणि असं नाही म्हटलं की खूप छोटी छोटी सगळी मुलं होती, पाचवी चौथी पाचवीपर्यंतची मुलं होती म्हटल्या, तर त्याच्यामध्ये त्याचा नंबर बसला.
लहान गटामध्ये त्याचा नंबर बसला आणि त्याच्या दुसरा नंबर आला म्हटला, जिल्हास्तरीयमध्ये त्याचा दुसरा नंबर आला. आणि मग मला असं वाटलं की खरंच ही आईंची कृपा त्याच्यावरती व्हायला लागलेली आहे का काय, की म्हणजे त्यांना जो अंगारा घेतला तो अंगारा त्याला लावल्यानंतर त्याला जाणवलेला बदल, त्याच्यानंतर म्हणजे तो पाया पडायचा रोजच्या रोज आणि त्याचा नंबर आला पहिल्या शाळेत पण आणि त्याच्यानं शाळेच्या भाषणात पण आणि इथं जिल्हास्तरीयमध्ये पण त्याला बक्षीस मिळालं आणि रोख बक्षीस मिळालेलं होतं त्याला म्हणतात त्यावेळेला 1200 रुपये त्याला मिळालेले होते. ताईंना फोन करून सांगायचं आणि ताईंना मी फोन करून सांगितला म्हटला की ताई अहो माझ्या मुलांना असं असं केलं, मिठाई ठेवली वगैरे असं सगळं सांगितलं. तर त्या म्हटल्या अहो खूप चमत्कारिक बदल होतात आपल्यामध्ये, एवढे बदल होतात आणि आपल्या आयुष्यात एवढ्या सुंदर सुंदर घटना घडतात की ज्याची अपेक्षासुद्धा किंवा आपण स्वप्नातसुद्धा त्या गोष्टी बघितल्या नसतील. माझं सगळं माझ्या आईंवर आहे, माझ्या पूर्ण परिवाराचा भार मी माझ्या आईंवर टाकलेला आहे, असं ज्यावेळेला त्या बोलल्या तर मग मी त्यांना विचारलं म्हटल्या की मुलांनी पण असं 1.5 तास बसून भजन करायचं का हो? तर त्या म्हटल्या हे बघा मुलांसाठी बालोपासना आहे, तुम्ही त्याला रोज त्याला तो करतोय ना तर दोन्ही मुलांना तुमच्या नामस्मरणाला बसवा. मी तुम्हाला नेक्स्ट टाईम आले का नाही बालोपासनेचं पुस्तक देईल, छोट्या मुलांसाठी आहे ते आणि आपण पण वाचायचं आहे, छोटं म्हणजे आपण आईंसाठी छोटंच आहे सगळेजण, असं त्या म्हटल्या. आणि बालोपासनेचं पुस्तक मग मी तुम्हाला देईन म्हटल्या, तर तुम्ही लवकर या आणि मला द्यायचं म्हणून या आणि ह्या पुस्तकाचे पण मी पैसे देईन हो तुम्हाला. तर त्या म्हटल्या पैसे नकोत, कुणीतरी आईंच्या मार्गात आले माझ्यामुळं, ही गोष्ट खूप चांगली आहे माझ्यासाठी म्हटल्या. फक्त मला असं वाटत होतं की पुस्तकाचा वगैरे अवमान करशील का तुम्ही, जर केलं नाही तर ते मला पातक लागेल काय असं मला वाटत होतं म्हटल्या. पण काय कुणास ठाऊक, असं मी कधी देत नाही, पण पहिल्याच भेटीत तुम्हाला मी पुस्तक दिलं काय, तुमच्याशी बोलले काय, तुमचा नंबर घेतला काय, ही आईंची म्हणजे सगळी हे होती म्हटल्या, रचना होती, असं त्या बोलल्या म्हणल्या. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी 1-2 महिने गेले आणि त्याच्यानंतर बालोपासनेचं पुस्तक घेऊन आल्या. 2-3 महिन्यांनीच त्यांची माझी कायम भेट झालेली आहे म्हणल्या. मग त्यावेळेला ज्याला बालोपासनेचं पुस्तक घेऊन आल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलाला ज्यावेळेला सुट्टी असेल ना रविवारी त्यावेळेला मी हेच करेन, का तर आमच्या इथं मंदिर नाही आहे म्हणतात आईंचं कुठं. आणि मग मी चाल तुम्हाला सांगेन तुमच्या मुलाला वगैरे, आणि तो एवढा हुशार आहे म्हटल्यावर त्याच्या लगेच लक्षात बसेल म्हटलं. आणि मी त्यांनी माझ्या मुलाला द्यायला 50 रुपये पण दिले म्हटल्या, त्याला द्या आणि तो त्याला काहीतरी खायला वगैरे घेऊ द्या, त्याचा नंबर आला आहे आईंच्या कृपेने एवढा, तर त्याला काहीतरी खायला घेऊ द्या. मी नको नको म्हणत असताना त्यांनी पैसे हातात ठेवले.
आणि नंतर म्हणतात असं मग मी मला विश्वास बसला आणि माझ्या सासूबाई पण म्हटल्या छान आहे, असू दे, करू दे. मग मी त्याला बालोपासना सांगितले आणि मग तो रोज सकाळी तो आणि माझा मोठा मुलगा बालोपासना करायला लागला म्हणतात. ह्या गोष्टीमुळं माझ्या मिस्टरांना पण छान वाटलं, सासूबाईंना पण छान वाटलं. मुलं पण माझी रोज मग बालोपासना करायला लागलीत आणि बालोपासना करायला लागलीत. मी रोजच्या रोज भजन करायला लागले म्हणजे आधीपासूनच मी दिले तसं करायच लागले होते. 2-2.5 वर्षात म्हणतात इतका चांगला बदल झाला. खरंच म्हणतात माझे मिस्टर माझ्या लग्नाच्या आधीपासून म्हणतात कपड्यांचं जे व्यवसाय होता तो रस्त्यावर करत होते. आईंचं करायला लागल्यावर 2.5 वर्षात म्हणजे कर्ज वगैरे मंजूर झालं, धडपड केली आणि कर्ज वगैरे मंजूर झालं. आणि आमच्या इथं म्हणतात थोडंसं एक 9-10 किलोमीटरवर म्हणतात दुकानगाळा मिळाला. आणि तिथं म्हणजे असं वाटत होतं की खरं चालेल का नाही, पण म्हणतात तिथं आम्ही दुकान टाकलं आणि म्हणतात 6 महिन्यात इतकं चांगली ग्रोथ झाली, इतकी चांगली ग्रोथ झाली म्हणतात. आता आम्हाला बाहेर कपडे विकायला जायची गरज पडत नाही म्हणतात. आणि आम्ही भाड्यानं राहत होतो, माझ्या लग्नापासून आम्ही भाड्यानं राहत होतो म्हणतात. आणि आता ह्या म्हणतात दुकान जसं झालं त्याच्यानंतर म्हणतात लगेच 8-9 महिने गेले असतील म्हणतात. भजन चालू होतं, सगळ्या सेवा चालू होत्या, अडचणी आल्या नाही अशा नाही म्हणतात. पण म्हणतात की ह्या गोष्टींना आम्ही कधीसुद्धा असं म्हणजे धाडस केलं नाही आणि त्या गोष्टी आमच्याकडनं घडल्या नसत्या म्हणतात. प्लॉट घेतला, 2 खोल्या बांधल्या म्हटल्या, हे सगळं म्हटल्या ह्याच्यात एवढ्या पिरियडमध्ये झालं. 4 वर्षात एवढं सगळं झालं म्हणतात की आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं. आधी एवढे वर्ष आम्ही संसार केला आहे आणि तर तेवढ्या वर्षात आम्हाला कधी जुळून आलं नाही. पण आईंचं करायला लागल्यानंतर एक 2-2.5 वर्षानंतर लगेच एक 1.5-2 वर्षातच आम्हाला खूप चांगला चांगला बदल झाला. आता म्हणतात स्वतःचं घर झालं, दोन मोठमोठ्या खोल्या आहेत म्हणतात. बाहेर असं आम्ही एक हे केलेलं आहे शेडसारखं, तिथं आता आम्ही डंक वगैरे असं घालणार आहे म्हणतात. आणि ते खरं सगळी तयारी करून ठेवलेली आहे, डंकासाठी वगैरे सगळी तयारी करून ठेवलेली आहे म्हणतात. आणि प्लॉट पण आम्हाला चांगला मिळाला म्हणतात, 2.5 गुंठ्यांचा प्लॉट मिळाला म्हणतात. आणि खूप चांगलं म्हणजे जसं आईंच्या मार्गात आलो ना तसं सगळ्या गोष्टी सुरळीत झालेल्या आहेत म्हणतात. मुलं माझी खूप हुशार आहेत, त्यांना क्लासेस वगैरे कुठल्या गोष्टी लावायची गरज नाही, तरीसुद्धा म्हणतात स्कॉलरशिप, नवोदय वगैरे ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षांना बसतात, स्वतः स्वतः अभ्यास करतात, पास होतात.
आता मला बाहेर जावं लागत नाही म्हणतात, माझे मिस्टरच दुकानात जातात वगैरे, त्यामुळे मला प्रॉपर घराकडे लक्ष देता येते. आईंची आता सगळी माहिती झालेली आहे. आईंची प्रकाशनं वाचली, त्यात आईंचे खूप उपकार म्हणतात की त्यांनी मला आईंच्या मार्गात आणलं. आणि म्हणतात मी आता सगळं करते म्हणतात, बालोपासना पण करते, प्रातस्मरण पण करते, नामस्मरण करते म्हणतात, अर्धा पाऊण तास तरी मी नामस्मरण रोजच्या रोज करते. आणि ह्या गोष्टींची इतकी पॉझिटिव्हिटी घरात राहत्या म्हणतात, विचारायची गोष्ट नाही, इतकी पॉझिटिव्हिटी राहता असं त्या बोलत होत्या. तर हे सगळ्या गोष्टी सुरळीत होत गेल्या. मला वाटत नव्हतं म्हटलं अजून 8-10 वर्ष तरी आमचं घर होईल, पण ते झालं म्हणतात. आणि दुकानाला जागा मिळाली आणि त्या ताईंनी जसं सांगितलेलं होतं की तुमचं म्हणजे दुकान होईल, तर त्या पद्धतीनं दुकान पण झालं म्हणतात. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.